तर नमस्ते, तुम्हा सर्वांचे पुन्हा एकदा खूप खूप मनापासून स्वागत आहे marathikitchenwithmanishaमध्ये. तर आजच्या व्हिडिओमध्ये मी तुमच्यासाठी मोहनथालची रेसिपी घेऊन आलेली आहे आणि ही मोहनथालची रेसिपी घेऊन येण्याचं कारण म्हणजे आता रक्षाबंधनचा सण जवळ येत आहे आणि रक्षाबंधन म्हटलं की आपण गोडधोड तर घरी बनवतोच, वेगवेगळ्या मिठाया बनवतो आणि काही मिठाया आपण बाजारातून विकतसुद्धा आणतो. चला तर मग लगेचच आपण ही मोहनथालची रेसिपी बनवण्यास सुरुवात करूया. मोहनथाल म्हटलं की अगदी परफेक्ट आपलं सर्व साहित्य घ्यावं लागतं. तर इथे मी एक वाटी बेसन घेतलं आहे आणि त्याच वाटीने इथे पाऊण वाटी तूप घेतलेलं आहे आणि एक वाटी साखर घेतलेली आहे. तर चला मग लगेचच सुरुवात करूया. तर इथे मी एका पॅनमध्ये टाकत आहे बघा एक वाटी बेसन आणि पाऊण वाटी मी इथे तूप घेतलेलं आहे. तर आपल्याला यातील अर्धा वाटी तूप या बेसनामध्ये टाकायचं आहे आणि छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. तर अगोदर मी थोडं तूप घेतलेलं आहे. मिक्स केल्यानंतर आणखी मग एक्स्ट्रा आपण नंतरचं तूप नंतर टाकूया. तर हे बघा आणखी थोडं तूप टाकून हे असं छान असं मिक्स करून घ्यायचं. म्हणजे साधारणतः आपल्याला अर्धा वाटी इथे तूप टाकायचं आहे आणि हे छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. तर तुम्ही अगदी पहिल्यांदा बनवणार ही मोहनथालची रेसिपी तरीसुद्धा एकदम परफेक्ट बनेल, इतक्या सोप्या पद्धतीने आज आपण बनविणार आहोत. तर येत्या रक्षाबंधनला तुम्हीसुद्धा अशी मोहनथाल घरच्या घरी बनवा आणि बाजारातल्या महाग मिठाया घेण्यापेक्षा घरच्या घरी आपण स्वस्तात मस्त अशा छान मिठाया करू शकतो आणि हायजेनिकसुद्धा असतात घरी केलेल्या मिठाया. बाजारातल्या मिठाया हायजेनिक असतात की नाही हे आपल्याला माहिती नसतं. तर हे बघा, हे छान असं मी मिक्स करून घेतलं आहे बेसनामध्ये तूप आणि तुम्ही बघू शकता हे किती छान असं मिक्स झालेलं आहे. आणखी थोडं मी मिक्स करून घेत आहे. हे बघा, हे असं छान मिक्स केलं ना की आपली जी मोहनथाल आहे ना एकदम परफेक्ट बनते. जर तुम्ही चॅनलवर नवीन असल्यास प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा. अशाच न्यू आणि सोप्या पद्धतीने केलेल्या रेसिपी बघण्याकरिता मी खूप सोप्या पद्धतीने रेसिपी सांगत असते. तर आपलं हे सर्व मिक्स झालेलं आहे बेसन आणि तूप. आता काय करायचं, हे बघा एक पॅन घ्यायचं आणि ते शिल्लक राहिलेलं तूप यामध्ये टाकायचं. तूप छान गरम करून घ्यायचं. हे बघा, त्यानंतर आपण हे तूप आणि बेसनाचं मिश्रण जे आहे या तुपामध्ये टाकायचं आणि साहित्यसुद्धा अगदी याच मेजरमेंटने घ्यायचं, म्हणजे आपली मोहनथाल एकदम परफेक्ट होते. तर बेसनाचं मिश्रण तुपामध्ये टाकल्यानंतर छान असं साधारणतः 5 ते 7 मिनटं साधारणतः आपल्याला हे कंटिन्युअसली फिरवत राहून छान असं याला कुक करायचं आहे. बघा, तुम्हाला थोडी मेहनत यामध्ये घ्यावं लागेल. हे बघा, आणि गॅसची फ्लेम अगदी कमी ठेवायची आहे. कमी फ्लेमवर हे छान असं सारखं फिरवत राहून शिजवायचं आहे 5 ते 7 मिनटं जवळपास. तर व्हिडिओ पूर्ण फुल वॉच करा. फुल वॉच केल्यानंतर तुम्हाला कळेल की मोहनथालची रेसिपी म्हणजे कशी करायची आहे. तर अजिबात स्किप करू नका. तर हे बघा, याचा कलरसुद्धा चेंज झालेला आहे, तुम्ही बघू शकता. तर आणखी थोडा वेळ आपण हे छान असं फिरवून घेऊया. तर हे बघा, हे आपलं जे मिश्रण आहे रेडी झालेलं आहे. आता आपण हे साईडला ठेवायचं आणि एका दुसऱ्या कढईमध्ये 1 वाटी साखर घ्यायचं आहे आणि त्याच वाटीने हे बघा थोडं पाणी घ्यायचं आहे. आणि आपल्याला आता 1 तारीचा पाक इथे तयार करायचा आहे. तर आता पाक तयार करून घेऊया आपण. अगदी 3 साहित्यामध्ये अगदी छान असा मोहनथाल आपल्या इथे तयार होणार आहे. तर हे बघा, आपला पाक ऑलमोस्ट इथे तयार झालेलाच आहे. यामध्ये आता काय करायचं, थोडं दूध टाकायचं, 2 ते 3 छोटे चम्मच, आणि मिक्स करायचं. तर हे बघा, आपला ऑलमोस्ट जो आहे पाक इथे तयार झालेला आहे 1 तारीचा. हे बघा, कंटिन्युअसली फिरवत राहायचं. आता आपल्याला काय करायचं आहे, हे बघा, हा जो आपला पाक तयार झालेला आहे ते आपण साईडला ठेवूया ती कढई, आणि ही बेसनाची जी कढई आहे ती गॅसवर ठेवूया. आणि हा जो पाक आपण इथे तयार केलेला आहे तो आता आपल्याला या बेसनामध्ये टाकायचा आहे. हे बघा, आणि एका चम्मचने फिरवायचं आहे. हे बघा, हळूहळू पाक टाकत जायचा आणि फिरवत जायचं.
आणि तुम्ही बघू शकता की आता या बेसनाचा कलर किती छान एकदम मस्त दाट एकदम डार्क कलर झालेला आहे, पिवळा डार्क. तर यामध्ये मी फूड कलर वगैरे अजिबात मिक्स केलेलं नाही आहे, नॅचरली याला पिवळा कलर येतो छान. बघा असं छान मिक्स करायचं. आता आपल्याला जास्त इथे शिजवण्याची गरज नाही आहे, साधारणतः 2 मिनटं आपण हे शिजवून घेऊया, 2 ते 3 मिनटं बस. त्याच्यावर आपल्याला हे शिजवायचं नाही आहे, नाहीतर हे सर्व मिश्रण जे आहे ड्राय होऊन जातं, कडक होऊन जातं, मग आपली मोहनथाल जी आहे परफेक्ट बनत नाही. तर 2 ते 3 मिनटं आपण हे शिजवून घेऊया थोडंसं, म्हणजे आपला पाक जो आहे बेसनामध्ये चांगला असा मिक्स होऊन जाईल आणि याला छान असं क्रीमी टेक्स्चर येईल. ऑलमोस्ट आपलं झालेलंच आहे. आणि एका ताटाला तूप लावून ठेवायचं आहे अगोदरच, हे आपण करत असतानाच. तर हे बघा आपलं तयार झालेलं आहे. आता गॅस बंद करायचा, फार जास्त हे ड्राय होऊ द्यायचं नाही आहे. तर हे बघा आता मी एका ताटाला तूप लावून घेतलेलं आहे आणि यावर आता आपण हे जे मिश्रण आहे ते टाकूया आणि छान असं सेट करून घ्यायचं चम्मचनी. एका फ्लॅट चम्मचला थोडं तूप किंवा तेल लावायचं आणि त्याने छान असं थापून थापून हे मिश्रण छान असं सेट करून घ्यायचं. हे बघा तुम्ही बघू शकता, अगदी 15 ते 20 मिनिटांमध्ये, जास्तीत जास्त 25 मिनिटांमध्ये आपली ही मोहनथाल जी आहे बनवून तयार होते. फार जास्त वेळसुद्धा लागत नाही. जर तुम्ही वर्किंग वुमन असाल आणि तुम्हाला वेळ नसेल फार जास्त रेसिपीज करण्याचा, तर अशा प्रकारे तुम्ही झटपट ही मोहनथाल बनवू शकता. हे बघा छान असं चम्मचनी आपण सेट करून घेऊया. तर येत्या रक्षाबंधनला तुम्ही सुद्धा नक्की अशा प्रकारे मोहनथालची ही मिठाई बनवून बघा, तुमचीसुद्धा एकदम परफेक्ट बनेल. अशा पद्धतीने जर तुम्ही केली तर एकदम परफेक्ट बनेल आणि खायलासुद्धा खूपच छान टेस्टी वाटते. तर हे बघा मी अशा प्रकारे छान असं सेट करून घेत आहे. तर रक्षाबंधन निमित्त मी वेगवेगळ्या रेसिपीज तुमच्यासाठी घेऊन येणार आहे, त्यामुळे बघत राहा marathi kitchenwithmanisha. आणि यावर मी आता थोडेसे ड्रायफ्रूट्स टाकत आहे. बघा तुमच्या आवडीप्रमाणे काजू, बदाम, पिस्ता, अक्रोड, किशमिश जे काही तुम्हाला आवडतात ते टाकायचं. आणि आता ही जी मोहनथाल आहे आपण झाकून ठेवूया थोडा वेळाकरिता, साधारणतः 1-2 तास आपण ही छान असं सेट करण्याकरता ठेवूया. आणि फ्रीजमध्ये ठेवण्याची गरज नाही आहे, बाहेर असं ठेवायचं, बाहेरच्या टेम्परेचरमध्ये, नॉर्मल टेम्परेचरमध्ये झाकून ठेवायचं.
तर आता आपण हे झाकून घेऊया. तर आता बघूया आपली मिठाई जी आहे, मोहनथाल जी आहे, सेट झाली आहे की नाही. हे बघा, एकदम परफेक्ट सेट झालेली आहे. चाकूनी कट करून घेऊया. हव्या त्या आकारामध्ये तुम्ही इथे कट करून घ्या. हे बघा किती परफेक्ट झालेली आहे. घरच्या घरी छान अशी आपण हेल्दी हायजेनिक मिठाई तयार केलेली आहे. तर संपूर्ण रेसिपी बघितल्याबद्दल तुमचे खरंच खूप मनापासून धन्यवाद. तर रक्षाबंधन निमित्त तुम्हाला ॲडव्हान्समध्ये खूप खूप शुभेच्छा आणि नवीन नवीन रेसिपीज मी तुमच्यासाठी घेऊन येणार आहे, त्या बघायला अजिबात विसरू नका. आणि नवीन नवीन रेसिपी बघण्याकरिता माझ्या चॅनलला जर तुम्ही अजूनपर्यंत सबस्क्राईब नसेल केलं तर प्लीज सबस्क्राईबचं बटन दाबा. रेसिपी आवडली तर लाईक करा आणि तुमच्या फॅमिली फ्रेंडसोबत जर तुम्हाला शेअर करायचं असेल तर नक्कीच शेअर करा, म्हणजे त्यासुद्धा तुमच्या मैत्रिणी आणि ताई, मावशी, काकू ज्या काही आहेत तुमच्या रिलेटिव्स, त्यासुद्धा अशा प्रकारे छान अशी मोहनथाल बनवू शकतील. तर हे बघा किती छान अशी आपली परफेक्ट मोहनथाल इथे तयार झालेली आहे. रेसिपी आवडल्यास लाईक करा. तर भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तेव्हापर्यंत बघायला अजिबात विसरू नका marathikitchenwithmanisha. आणि पावसाळ्याचे दिवस आहेत त्यामुळे तब्येतीची काळजी घ्या, हेल्दी फूड खा, बाहेरचं रस्त्यावरचं अजिबात खाऊ नका आणि नेहमी हसत राहा.